मी आता आलो होतो असंच. आता ही दोन पोरं आल्या तिथं चार. हे कुठं ओम शांती ऐकायला गेलते स्वामी समर्थांचं. अरे, काय करायला गेलता तुम्ही?
बिरोबाच्या मंदिरला.
बिरोबाच्या मंदिरात? बर, मग काय काय होतं तिथं?
स्वामी समर्थांची बैठक होती.
बर, झाली बैठक का?
झाली.
मग आता घराकडे चालायचा का?
आता घरला चालले.
घरला चालायचा होय. मग आणि आता तुम्हाला त्यातलं काय येतंय रे? रोज ऐकाय जातायसा, काय येतंय?
गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुदेव नमः. श्री स्वामी समर्थ. शांती शांती शांती. पडते खाली. आई कल्पतरू सौख्याचा सरू, आई माझी प्रीतीचे.
समर्थाला जातात दररोज आणि स्वामी समर्थाची प्रार्थना म्हणतात. यांचं चांगलं वळण आहे. असंच काहीतरी शिकत राहावा, असंच काहीतरी शिकत राहावा आणि असं लहानपणापासून मुलांनी शिकवत राहावा. शिकवा आतापासून.